बदल करायचे असतील त्या बदलासाठी माझं पूर्ण समर्थन आहे. एवढंच आजच्या दिवशी बोलतो. पुन्हा एकदा बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
छान झालं, एकदम छान.
Honorable Member Shri Suresh Mhatre ji.
एक मिनिट, माईक सुरू. कॅमेरामॅन, हा कॅमेरा.
धन्यवाद अध्यक्ष महोदया. आज या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतोय. आज या ठिकाणी निरसन आणि सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस या कायद्याविषयी चर्चा करण्यासाठी आपण सगळे आहोत.
Translation ना आता नहीं, पता नहीं इसको
खरं म्हटलं तर या सुधारणा कायद्यामध्ये जुने झालेले एकाहत्तर कायदे रद्द करण्याचे उद्दिष्ट आहे.
कल भी नहीं हुआ।
या एकाहत्तरमधून पासष्ट दुरुस्तीचे कायदे आहेत आणि ज्यात सहा कालबाह्य असे मुख्य कायदे आहेत. या कायदा चार कायद्यांमध्ये विशिष्ट सुधारणा करतोय. सामान्य कलम कायदा, नागरी प्रक्रिया संहिता, भारतीय उत्तराधिकार कायदा आणि आपत्ती व्यवस्थापन कायदा. अध्यक्ष महोदय, दोन हजार चौदा पासून मोदी सरकारच्या काळात अनेक कायदे, जुने कायदे रद्द झाले किंवा त्यांच्यात बदल झाला. खरं म्हटलं तर काळानुसार काही कायदे रद्द होणे किंवा बदल होणे याचं मी समर्थन करतोय, परंतु याचा अर्थ असा नाही की सगळे सरसकट कायदे हे रद्द करण्याची किंवा सुधारणा करण्याची आवश्यकता असते.
पता नहीं
असे अनेक कायदे आहेत की ज्यांच्या रद्द करण्याची आवश्यकता नसताना किंवा सुधारणा करण्याची आवश्यकता नसताना देखील आपण केलेले आहेत.
तो इंश्योरेंस
काही माझ्या दृष्टिक्षेपात मी माझ्या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील काही उदाहरणं आपल्याला सांगतो की जिथं कायद्यामध्ये बदल आवश्यक आहे परंतु होत नाही. अध्यक्ष महोदया, आमच्या नवी मुंबई विमानतळाचा नामांतराचा एक विषय आहे जो महाराष्ट्र राज्य सरकारने दोन्ही सभागृहाने, विधानसभा विधान परिषद एकमताने ठराव घेऊन त्या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं असा प्रकारचा प्रस्ताव तीन वर्षापासून आपल्याकडे प्रलंबित आहे, परंतु गेली तीन वर्षापासून तो ठराव कॅबिनेटमध्ये येत नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की असे काही कायदे किंवा प्रत्येक गोष्टीला एक कालमर्यादा असावी, असा काहीतरी कायदा व्हायला पाहिजे. दुसरा एक विशेष आहे, की आमच्याकडं मी पाहिलं ज्या प्रायव्हेट कंपन्या वीज पुरवठा करतात, या प्रायव्हेट कंपन्या वीज पुरवठा करण्यापेक्षा जर शासनाने जे जुनं चालू होतं तशाच प्रकारचे चालू ठेवलं तर लोकांच्या अनेक अनेक समस्या हे आपोआप सुटतील. कारण खाजगीकरणामुळं आज संपूर्ण देशभरात नोकऱ्यांचे विषय असतील किंवा इतर विषय असतील, खूप प्रॉब्लेम हे खाजगीकरणा खाजगीकरणामुळं चालू आहेत. परंतु शासनाचा होरा पाहिला तर तो सतत खाजगीकरणाकडे आहे आणि म्हणून हे खाजगीकरण कुठेतरी थांबवायला पाहिजे. याच्याविषयी एक कायदा नक्कीच व्हायला पाहिजे. दुसरा एक विषय आहे मॅडम की स्थानिक लोक या देशात ज्या ज्या राज्यात प्रत्येक प्रांताची लोक जी जी स्थानिक असतात, खरं म्हटलं तर त्या राज्यात त्या स्थानिकांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, याला प्राधान्य मिळायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी पन्नास टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के हा त्यांचा हक्क हा अबाधित राहिला पाहिजे. परंतु असं होताना आपण पाहत नाही. आणि याच्याविषयी रेल्वेचं खातं असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, कुठलंही असेल, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये हे प्रत्यक्षात नाही. म्हणून याविषयी देखील कायद्याचं कायद्यात रूपांतर व्हावं. खरं म्हटलं तर लोक लोकांसाठी बनवलेली लोकशाही आणि ही लोक या लोकशाहीमध्ये जसं आपण लोकांच्या मतावर सरकार बनवतो, परंतु सरकार खाजगीकरण करताना, काही बिलं पास करताना, काही कायदे कानून करताना लोकांना विश्वासात घेतात का? नाही घेत. सगळ्याच ठिकाणी लोकांना विश्वासात घेणं गरजेचं नाही, परंतु असे बरेच विषय असतात की ज्याच्यात लोकांना विश्वासात घेणे गरजेचं आहे. त्या त्या स्थानिक लोकांना त्या त्या ठिकाणी काय हवं आहे त्यांना अपेक्षा शासनाकडून असेल, त्यांना अपेक्षा प्रायव्हेट कंपनीकडून असेल किंवा इतर काय विषय असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीकडं शासनाने कायद्याच्या माध्यमातून रूपांतर करून लक्ष दिलं पाहिजे. आपण खास करून अध्यक्ष महोदय पाहता आज संपूर्ण देशभरात एक सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आणि कायद्याचे वाभाडा काढणारा विषय आहे. आज आपण, मी मुंबईचं सांगतो, ठाणा मुंबई संपूर्ण महाराष्ट्रभर जिथं सिग्नलवर थांबलो की त्या सिग्नलवर एक भिकारी महिला येतो, तिच्या हातात लहान मूल असतो. ते मूल साधारणतः वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचा असतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, त्या मुलाच्या अंगावर देखील कपडे नसतात. तशाच परिस्थितीत ते मूल घेऊन ती महिला भीक मागत असतो.
बरं, तिथून पोलीसच्याही गाड्या जातील, शासनाच्याही गाड्या जातील, परंतु त्याच्यावर कोणीही ऑब्जेक्शन टाकत नाही. अध्यक्ष महोदया, माझी विनंती आहे की खास करून या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण आज देशभरात खूप मुलं चोरीचा प्रकार चालू आहे आणि म्हणून आपण लक्ष द्यावं. बाकी ज्या गोष्टी शासन काळानुसार किंवा आवश्यकतेनुसार बदल करायचे असतील त्या बदलासाठी माझं पूर्ण समर्थन आहे. एवढंच आजच्या दिवशी बोलतो. पुन्हा एकदा बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
वा, छान झालं, एकदम छान.
Thank you.